आदित्यला मुख्यमंत्री बनवून दिल्लीला निघून जाण्याचा फडणवीसांचं आश्वासन. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंचा खळबळजनक गौप्यस्फोट. भाजपनं ठाकरेंचा दावा फेटाळला. संभाजीनगरचं महायुतीचं गणित सुटलं. संदीपान भुमरेंच्या नावावरती शिक्कामोर्तब. तिरंगी लढत होणार, तर नाशिकचा तिढा अद्यापही कायम. अजित पवारांचा शरद पवारांवरती थेट निशाणा. या बाजूला युगेंद्र, त्या बाजूला रोहित, पायाजवळ सुप्रिया बसली होती. संपूर्ण कुटुंब कसं एकत्र आहे हे दाखवण्याचा प्रयत्न, अजित पवारांची टीका. उद्धव ठाकरे दलित विरोधी, मिलिंद देवरांचा आरोप, तर काँग्रेस शिवरायांना मानत नसल्याचाही दावा. राज ठाकरे नारायण राणेंसाठी कोकणामध्ये सभा घेण्याची शक्यता, संयुक्तिक सभेसाठी प्रयत्नशील असल्याची नितेश राणेंची माहिती. माऊलींच्या पालखीचं 29 जूनला आळंदीहून होणार प्रस्थान. पुणे आणि सासवडला प्रत्येकी 2 दिवस असणार मुक्काम. 17 जुलैला होणार आषाढी एकादशीचा सोहळा. अवकाळीमुळे तुळजाभवानी मंदिर परिसर जलमय, तर चांदा ते बांदा विविध पिकांना फटका.